लाटांवर उभं असलेलं एक मंदिर, जे केवळ श्रद्धेचं नाही तर संघर्षाचं, आक्रमणाचं आणि पुनर्जन्माचं प्रतीक आहे. सतरा वेळा उद्ध्वस्त झालं, पण प्रत्येक वेळी भक्ताच्या श्रद्धेसाठी पुन्हा नव्याने उभं राहिलं. हो, तुम्ही बरोबर ओळखलं. आपण या व्हिडिओमध्ये सोमनाथची अमरगाथा बघणार आहे. दोन हजार पंचवीसची ती भयानक रात्र, जेव्हा गुजरातमधील वेरावलमध्ये स्थित असणाऱ्या सोमनाथ मंदिरावर मोहम्मद गजनीने आक्रमण केले. मंदिरातील खजिना लुटला, शिवलिंग तोडण्याचा प्रयत्न केला. एवढेच नाही तर त्यावेळी पूजा करत असणाऱ्या लाखो भक्तांना ठार मारले. पण मंदिरावर आक्रमणाची ही फक्त सुरुवात होती. आक्रमकांनी मंदिरावर अनेक हल्ले केले, पण प्रत्येक वेळी हे मंदिर नव्याने उभे राहिले. जणू काय कोणती दिव्य शक्ती या मंदिराचे रक्षण करत आहे. म्हणूनच सोमनाथ मंदिराला भारताची आत्मा म्हटले जाते. सोमनाथ मंदिर बारा ज्योतिर्लिंगापैकी पहिले प्रमुख मंदिर मानले जाते. हे केवळ तीर्थस्थळ नाही तर रहस्याचे भांडार आहे. या व्हिडिओमध्ये आपण अशीच काही सोमनाथ मंदिराची रहस्य जाणून घेणार आहे, ज्यामध्ये आपण जाणून घेणार आहे कशा प्रकारे या मंदिरातील शिवलिंग हवेत तरंगत होते. ही एक आख्यायिका आहे की या पाठीमागे कोणते वैज्ञानिक कारण आहे. तसेच कहाणीनुसार शिवलिंगामध्ये श्रीकृष्णांशी जोडली गेलेली स्वयंतक मणी लपवून ठेवली आहे. ती मणी आजही या शिवलिंगमध्ये आहे का, तेही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तसेच मंदिरापाशी उभा असलेला बाणस्तंभ, ज्यावर लिहिलेल्या लेखानुसार मंदिरापासून दक्षिणेकडे अंटार्क्टिकापर्यंत कोणतीही जमीन नाही, पण त्या काळी कोणत्याही उपकरणांशिवाय याची माहिती कशी मिळाली असेल का? सोमनाथ मंदिर त्रिवेणी संगम असलेल्या सरस्वती, हिरण, कपिला या नद्यांच्या किनाऱ्यावरच बांधले गेले. आजूबाजूंनी एवढा महाकाय समुद्र असून या मंदिरावर आजपर्यंत समुद्राच्या लाटांचा किंवा तुफानांचा काहीच परिणाम कसा झाला नसेल? हा केवळ संयोग आहे की कोणता नैसर्गिक चमत्कार? सोमनाथ मंदिर फक्त आक्रमण, रहस्य आणि चमत्कारासाठीच नाही तर पौराणिक कथांसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे, ज्यानुसार सोमनाथ मंदिर हे चंद्रदेवांनी त्यांना मिळालेल्या श्रापातून मुक्त होण्यासाठी बांधले आहे. याचीही संपूर्ण कथा तुम्हाला या व्हिडिओमध्ये ऐकायला मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर आशा आहे की तुम्हाला सोमनाथ विषयी सर्व माहिती या एकाच व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर मग तुम्ही पण ही सर्व रहस्य जाणून घेण्यासाठी उत्सुक आहात का? कारण ही फक्त मंदिराची नाही तर इतिहास, भक्ती, विश्वास आणि श्रद्धेची प्रतीक आहे. चला तर मग सोमनाथ विषयी एक एक रहस्य जाणून घेऊया. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर शिवभक्त असाल तर कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. चला तर मग सुरुवात सोमनाथ मंदिर आणि चंद्रदेवाच्या पौराणिक कथेपासून करूया. स्कंद पुराण आणि ऋग्वेदानुसार सोमनाथ मंदिराची स्थापना ही चंद्रदेवांनी केली. ती कशी, चला जाणून घेऊया.
चंद्रदेव अतिशय रूपवान आणि तेजोमय देवता होते. त्यांचा विवाह राजा दक्ष यांच्या सत्तावीस कन्यांसोबत झाला. त्यांच्याचपैकी एक होती रोहिणी. रोहिणी तिच्या अलौकिक सौंदर्य आणि मनमोहक स्वभावासाठी प्रसिद्ध होती. चंद्रदेव सुद्धा तिच्या या सौंदर्य आणि स्वभावावर मोहित झाले होते. ते रोहिणीवर अपार प्रेम करत आणि त्यांचा जास्त वेळ रोहिणीसोबतच घालवत. चंद्रदेव आपल्या अन्य सव्वीस पत्नींकडे संपूर्णपणे दुर्लक्ष करत. त्यांच्या या सव्वीस पत्नींनी चंद्रदेवांना प्रसन्न करण्याचा खूप प्रयत्न केला, पण चंद्रदेव काही प्रसन्न झाले नाही. शेवटी त्यांच्या सव्वीस पत्नी आपले पिता राजा दक्ष यांच्याकडे परत आल्या आणि त्यांनी राजा दक्षला आपली अवस्था सांगितली. त्यांची ही अवस्था पाहून राजा दक्ष चंद्रदेवांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण चंद्रदेवांवर याचा काहीही परिणाम झाला नाही. राजा दक्ष यांना चंद्राचा खूप राग आला व त्यांनी चंद्रदेवांना तेजहीन होण्याचा श्राप दिला. राजा दक्ष यांच्या श्रापामुळे चंद्रदेवाचे शरीर कमजोर पडू लागले व हळूहळू त्यांचे सर्व तेज नष्ट होऊ लागले. चंद्रदेव मदत मागण्यासाठी ब्रह्मदेवांकडे गेले. त्यावेळी ब्रह्मदेवांनी त्यांना पृथ्वीवर पवित्र अशा ठिकाणी जाऊन शिवतपस्या करण्याचा उपदेश दिला. ब्रह्मदेवांच्या सांगण्याप्रमाणे चंद्रदेव पृथ्वीवर फिरत असताना गुजरात राज्यातील सौराष्ट्रातील वेरावळ येथील प्रभास पाटण येथे असणाऱ्या त्रिवेणी संगमापाशी पोहोचले. चंद्रदेवांचे शरीर खूप कमजोर झाले होते. विश्रांती घेण्यासाठी त्रिवेणी संगमावर असलेल्या हिरण, कपिला, सरस्वती या नद्यांमध्ये त्यांनी स्नान केले. त्यांना प्रसन्न वाटू लागले व त्यांचे तेजही थोडे दिसू लागले. त्यामुळे चंद्रदेवांनी याच त्रिवेणी संगमापाशी असलेल्या प्रभास पाटण येथे पार्थिव शिवलिंगाची स्थापना केली व कठोर शिव तपस्या सुरू केली. चंद्रदेवांची तपस्या बघून भगवान शिव प्रसन्न झाले. त्यांनी चंद्रदेवांना श्रापमुक्त करण्याचा प्रयत्न केला, पण राजा दक्ष यांचा श्राप एवढा प्रभावशाली होता की तो संपूर्ण नष्ट होऊ शकत नव्हता. त्यावेळी शिवजींनी चंद्रदेवांना एक वरदान दिले. प्रत्येक शुक्ल पक्षात त्यांचे तेज वाढत राहील व पौर्णिमेनंतर परत पंधरा दिवस कृष्ण पक्षात त्यांचे तेज कमी होत जाईल. चंद्रदेवांनी शिवजीला आणखीन एक वरदान मागितले, तुम्ही या शिवलिंगात सदैव विराजमान राहा. शिवजींनी चंद्रदेवांचे हे वरदान स्वीकार केले. त्यामुळे म्हटले जाते की आजही सोमनाथ मंदिरामध्ये असलेल्या शिवलिंगात भगवान शिवांचे वास्तव्य आहे. पुराणानुसार चंद्रदेवांनी येथे सोन्याने शिवमंदिर बांधले. त्यामुळे या मंदिराला सोम म्हणजे चंद्र आणि नाथ म्हणजे स्वामी, चंद्राचे नाथ असलेल्या मंदिराला सोमनाथ असे नाव पडले. चंद्रदेवांच्या श्रापाची आणखीन एक कथा गणपती बाप्पांशी सुद्धा जोडली गेलेली आहे. त्याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती संकष्टी चतुर्थी या नावाने आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. स्कंद पुराणानुसार सतयुगात चंद्रदेवांनी सोमनाथ मंदिर सोन्याने बांधले, तर त्रेतायुगात रावणने चांदीने बांधले. द्वापरयुगात श्रीकृष्णांनी चंदनाच्या लाकडाने या मंदिराची स्थापना केलेला उल्लेख आहे. मग ही सोने, चांदी, लाकूड यांनी बांधलेली मंदिरे कोठे गेली असतील ते आपण पुढे बघणार आहे. पण त्याआधी आपण त्रिवेणी संगमाचे महत्त्व बघणार आहे. सोमनाथे त्रिवेणी संगमे जलस्नाने यः सर्व पाप विनिर्मुक्तः.
म्हणजेच सोमनाथ मंदिरापाशी असलेल्या त्रिवेणी संगमावर स्नान केल्याने सर्व पाप मुक्त होतात. स्थानिक लोकांची अशी मान्यता आहे की येथे स्नान केल्यावर शरीरच नाही तर मन सुद्धा पवित्र आणि प्रसन्न होते. म्हणूनच त्रिवेणी संगमाला फक्त भौगोलिक नाही तर धार्मिक महत्त्व पण आहे. सोमनाथ मंदिराच्या आजूबाजूला असलेल्या अरबी समुद्रात कित्येक तुफाने आली. अनेक ठिकाणी याच समुद्राने किती उद्ध्वस्त केला, पण आजपर्यंत या अरबी समुद्राने सोमनाथला जराही इजा पोहोचवली नाही. जणू काय हा समुद्र भगवान शिवांचा भक्तच आहे. स्थानिक लोक सांगतात, समुद्रात कितीही मोठ्या लाटा आल्या, कितीही तुफाने आली तरी त्या सर्व मंदिरापाशी येऊन शांत होतात. जणू काय या लाटा शिवलिंगाला वंदन करतात. हा जणू एक नैसर्गिक चमत्कारच आहे. म्हणूनच मला असे म्हणावेसे वाटते की लाटांमध्ये गुंजतो शिवाचं नाव, जिथं समुद्रही नमतो तिथं उभं आहे सोमनाथचं धाम. आपली कथा एवढ्यावरच संपत नाही. यानंतर आपण आणखीन काही रहस्य जाणून घेणार आहे, ज्यामध्ये आपण स्वयंतक मणी, बाणस्तंभ आणि हवेत तरंगणाऱ्या शिवलिंगाबद्दल जाणून घेणार आहे. पण कथा पुढे ठेवण्याआधी तुम्ही कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. चला तर मग सोमनाथचा इतिहास आणि पुनर्बांधणीची थोडी माहिती घेऊया. सोमनाथ मंदिर केवळ धार्मिक स्थान नव्हतं, तर ते प्राचीन भारताचं सांस्कृतिक वैभव होतं. पण इस्लामी आक्रमणकर्त्यांच्या दृष्टिकोनातून हे मंदिर एक संपत्तीचं केंद्र बनलं होतं. इतिहास सांगतो, या मंदिरावर एक दोन नाही तर तब्बल सतरा वेळा आक्रमण झाले. पण प्रत्येक आक्रमणानंतर हे मंदिर पुन्हा नव्याने उभं राहिलं. अल बिरुनी या अफगाणिस्तानी पर्यटकाने लिहिलेल्या तारीख-ए हिंद या पुस्तकात त्याने सोमनाथ मंदिराची दिव्यता आणि वैभवाबद्दल वर्णन केले आहे. याच्या प्रभावाने मोहम्मद गजनीने दोन हजार पंचवीस मध्ये सोमनाथवर आक्रमण केले व मंदिरातील खजिना लुटला. मोहम्मद गजनीने जेव्हा मंदिराच्या गर्भगृहात प्रवेश केला तेव्हा त्याने पाहिले शिवलिंग हवेत तरंगत होते. त्याने आपली तलवार शिवलिंगाकडे फेकली तर ती सहज जाऊन मंदिराच्या छताला चिटकली. त्याच्या लक्षात आले की शिवलिंगाच्या आजूबाजूला विशिष्ट असे चुंबकीय दगड आहेत, म्हणून शिवलिंग हवेत तरंगते. त्याने हे सर्व दगड लुटून आपल्यासोबत घेऊन गेला व शिवलिंग उद्ध्वस्त केले. त्यावेळी मंदिरात उपस्थित लाखो भक्तांना सुद्धा त्याने ठार मारले. थोड्याच वर्षात सोलंकी वंशाच्या भीमदेव राजाने मंदिराची पुनर्बांधणी केली. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये अलाउद्दीन खिलजीच्या सेनापतीने मंदिर उद्ध्वस्त केले. त्यानंतर तेराशे पंच्याण्णव मध्ये दिल्ली सल्तनतचा गव्हर्नर जफर खान याने मंदिरावर हल्ला केला. सतराशे सात मध्ये औरंगजेबने हे मंदिर पूर्णपणे तोडून टाकले. असे एक नाही, दोन नाही, सतरा वेळा मंदिरावर आक्रमण झाले. जेव्हा भारत स्वतंत्र झाला तेव्हा सरदार वल्लभभाई पटेल यांनी मंदिराच्या पुनर्बांधणीचा निर्णय घेतला. के एम मुन्शी यांच्या नेतृत्वाखाली मंदिर चालुक्य शैलीत पुन्हा बांधण्यात आले.
डॉक्टर राजेंद्र प्रसाद, भारताचे पहिले राष्ट्रपती, यांनी अकरा मे एकोणीसशे एक्कावन्नमध्ये मंदिरात शिवलिंगाची स्थापना केली व मंदिर लोकार्पण केले. आता आपण तुम्ही वाट पाहत असलेल्या रहस्याबद्दल जाणून घेणार आहे, ती म्हणजे श्रीकृष्णांशी जोडली गेलेली स्वयंतक मणी. स्वयंतक मणी काय आहे, कशी ती श्रीकृष्णांशी जोडली गेली आहे, ही सर्व माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलवरील संकष्टी चतुर्थीचा व्हिडिओ एकदा नक्की बघा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. स्वयंतक मणी हे विशिष्ट असे रत्न होते जे दिवसाला आठ भार सोने उत्पन्न करी. हे मणी ज्याच्याकडे असे त्याचा कधी पराजय होत नसे. कालांतराने हे मणी श्रीकृष्णाकडे पुन्हा परत आले. अशी मान्यता आहे की श्रीकृष्णांनी प्रभास पाटण येथेच आपला देहत्याग केला. त्यावेळी या मणीचा दुरुपयोग होऊ नये म्हणून त्यांनी मणीला सुरक्षित ठेवण्याच्या हेतूने ही मणी सोमनाथ मंदिरातील शिवलिंगात लपवून ठेवली आणि आजही ही येथे सुरक्षित आहे. पण मग प्रश्न असा पडतो की सोमनाथवर कितीतरी आक्रमणे झाली, मग कोणालाच ही मणी कशी भेटली नाही? खरंच आजही मणी मंदिरातच आहे का, की भक्तांनी बनवलेली ही एक काल्पनिक कथा आहे? दोन हजार सतरामध्ये I I T गांधीनगरच्या पुरातत्व विभागाने ग्राउंड पेनिट्रेटिंग रडारनी केलेल्या संशोधनात असे आढळून आले आहे की मंदिराच्या खाली दोन ते सात मीटर खोलीवर तीन मजली प्राचीन संरचना आढळल्या. यावर आणखी संशोधन बाकी आहे. पण यावरून तुम्ही कल्पना करू शकता की या मंदिरावर सतरा वेळा आक्रमण झाले, पण त्याच्या खोलतळात अजूनही अनेक रहस्य दडलेली आहेत. कदाचित ही रचना चंद्रदेव, रावण आणि श्रीकृष्णांनी केलेल्या मंदिराची तर नसेल ना? कदाचित त्या जमिनीत आजही लपलेली आहे एक मूळ शिवमूर्ती, ज्यामध्ये श्रीकृष्णांशी जोडली गेलेली स्वयंतक मणी असेल. सोमनाथ मंदिर ट्रस्टने पुरातत्व विभागाकडे नवीन उत्खननाची मागणी केली आहे. जेव्हा नवीन उत्खनन होईल त्यावेळी अशी अनेक रहस्य आपल्याला ऐकायला आणि बघायला भेटतील. पण सोमनाथ मंदिराची रहस्य कथा एवढ्यावरच संपत नाही. आणखीन एक रहस्य बाकी आहे, जे आजच्या अत्याधुनिक विज्ञानाने सुद्धा स्वीकारले आहे. मंदिराच्या दर्शनीय भागातून पाहिल्यावर समुद्राच्या दिशेने ताट उभा असलेला प्राचीन दगडी स्तंभ सहज नजरेस पडतो. या स्तंभाला बाणस्तंभ म्हटले जाते, कारण तो दिशा दाखवणाऱ्या बाण, तीर यासारखा आहे. या बाणस्तंभाच्या बांधणीचा ठोस असा पुरावा इतिहासामध्ये आढळत नाही, पण या स्तंभावर प्राचीन भाषेत एक शिलालेख लिहिला आहे, ज्यामध्ये असे लिहिले आहे, आ समुद्रांत दक्षिण ध्रुव पर्यंत अबाधित ज्योतिर्मार्गम, म्हणजे मंदिरापासून दक्षिण ध्रुवापर्यंत कोणतीच जमीन नाही. अशी मान्यता आहे की हा स्तंभ श्रीकृष्णांनी स्थापन केला होता. ते त्यांच्या त्रिकालदर्शी शक्तीने जाणत होते की या दक्षिण दिशेने सरळ रेषेत कोणतीही जमीन नाही. आज जेव्हा अत्याधुनिक शास्त्रज्ञांनी सॅटेलाइट व भौगोलिक नकाशांचा अभ्यास केला तेव्हा हे सिद्ध झाले आहे की खरंच बाणस्तंभाच्या दक्षिण दिशेने सरळ रेषेत कोणताही खंड, देश, बेट किंवा जमीन आड येत नाही. तो मार्ग थेट दक्षिण ध्रुवापर्यंत म्हणजेच अंटार्क्टिकापर्यंत जातो. आश्चर्याची गोष्ट म्हणजे प्राचीन काळी जेव्हा सॅटेलाइट, जी पी एस, नकाशे नव्हते त्यावेळी ही गोष्ट कशी माहिती झाली? हजारो वर्षापूर्वी कोणत्याही यंत्रणेशिवाय असा दिशादर्शक बाणस्तंभ तयार करणे ही गोष्ट भारतीय ज्ञान आणि विज्ञानाच्या प्राचीनतेचे श्रेष्ठतेचे प्रतीक आहे. सोमनाथची ही अमरगाथा तुम्हाला कशी वाटली? आवडली असल्यास हर हर महादेव नक्की लिहा, ज्यामुळे मला पुढे असेच नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. तसेच श्रीकृष्णाशी जोडली गेलेल्या स्वयंतकमणीविषयी जाणून घेण्यासाठी खालील लिंकवर क्लिक करून एकदा व्हिडिओ नक्की बघा. अशाच पौराणिक मंदिराविषयी रहस्य जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. हर हर महादेव.